उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यक्रमात लाभार्थ्यांचा गोंधळ पाहायला मिळाला. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गंगापूर तालुक्यातील तारापूर येथे आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात फडणवीस यांचे भाषण सुरू असताना आरोग्य किटचे खोके घेण्यासाठी गोंधळ उडाल्याचे पाहायला मिळत आहे. भाजपा आमदार प्रशांत बंब यांच्या गंगापूर मतदारसंघात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पाणीपुरवठा योजनेचे उद्घाटन सोहळा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाच्या तालुक्यातील अनेक लाभार्थ्यांनी वेगवेगळ्या योजना अंतर्गत लाभ घेतला. ज्या कार्यक्रमाच्या ठिकाणी हजारो मेडिकल किट, कामगार किट वाटप केले जाणार, मात्र फडणवीस यांचे भाषण सुरू असताना मेडिकल किटचे बॉक्स घेण्यासाठी लोकांनी गर्दी केली. पाहता पाहता एकच झुंबड उडाली. महिला, पुरुष आणि लहान मुलं हातात येईल तेवढे बॉक्स घेऊन पळत होते. एवढेच काय तर काहींनी कार्यक्रमाच्या ठिकाणी लावण्यात आलेले पत्रे उचकून पेट्या घेऊन पळाले आहे. फडणवीस यांचे भाषण सुरू असताना लाभार्थ्यांनी कार्यक्रमस्थळी असलेल्या पेट्या घेऊन जाण्यासाठी धावपळ सुरू केली. यावेळी काही तरुणांकडून कामगारांसाठी दिल्या जाणाऱ्या पेट्यांची पळवापळवी सुरू झाली. एकच पेटी दोघांच्या तिघांच्या हातात आल्याने वाद झाला. त्यामुळे एकाने थेट हातातील पेटी दुसऱ्याला मारहाण सुरू केली. हा सर्व गोंधळ कॅमेऱ्यात यावेळी कैद झाला आहे. Aniruddha Bhardwaj, A I News.
द्यायचा नाही अशा प्रकारचा निर्धार हा आपण त्या ठिकाणी केला आणि त्यातनं मोठ्या प्रमाणात काम सुरू झालं. आपल्याला आश्चर्य वाटेल, आताही आपण मराठवाड्यामध्ये कॅबिनेटची बैठक घेतली.